नमस्कार, Dharmaveer चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हिंदवी स्वराज्याची सोनेरी पानं या मालिकेतलं शेवटचं पान आज तुमच्या पुढे ठेवतोय, ते म्हणजे पानिपत. आपल्याकडे पानिपत हा शब्द खूप नकारात्मक पद्धतीने मांडला जातो. पानिपत झालं असा शब्द आपण वापरतो. पानिपतबद्दल लिहिताना बखरकारांनी किंवा इतिहासकारांनी सुद्धा अत्यंत नकारात्मक दृष्टिकोन ठेवला आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना पानिपतबद्दल माहिती असणारी एकच गोष्ट म्हणजे 2 मोती गळाली, 27 मोहरा हरवल्या, रुपये खुर्दा किती गेला याची गणतीच नाही. परंतु पानिपतचं युद्ध ज्या परिस्थितीमध्ये लढलं गेलं त्यावेळेला सैन्याची जी अवस्था होती आणि तरीसुद्धा ते ज्या निर्धाराने लढले आहेत ते बघता पानिपत हे मराठा साम्राज्याचं सर्वात दैदिप्यमान असं सोनेरी पान आहे असं म्हणलं तर त्याच्यात काहीच गैर नसेल. अहमद शाह अब्दाली अर्थात दुर्राणी सैन्याचा प्रमुख हा दिल्लीवर हल्ला करण्यासाठी म्हणून अफगाणिस्तानातून निघाला. त्याला आमंत्रण दिलं होतं नजीब खानाने, ज्याला दिल्लीचा सुलतान होण्याची इच्छा होती. त्याच्या या सैन्याला मदत दिली होती अवधच्या नवाबांनी आणि या सगळ्यांच्यासाठी हा जिहाद होता, कारण धर्मयुद्ध होतं, मराठ्यांच्या विरुद्ध, हिंदूंच्या विरुद्ध उभारलेलं हे धर्मयुद्ध. आणि धर्मयुद्ध जिंकल्याचं फळ काय होतं तर नजीब शहाकडे दिल्लीचं सुलतानपद गेलं असतं. नजीब शहाला दिल्लीचं सुलतान का व्हायचं होतं तर मराठ्यांनी दिल्लीच्या सुलतानाला आपल्या टाचेखाली दाबून ठेवलेलं होतं आणि मराठ्यांचं दिल्लीच्या तख्तावर पूर्ण नियंत्रण होतं. अभिषिक्त राजे किंवा अभिषिक्त सुलतान मुघल असतील तरी सुद्धा दिल्लीच्या तख्तावर मराठ्यांचं संपूर्ण नियंत्रण होतं आणि हे नियंत्रणच काही लोकांना सहन होत नव्हतं. पानिपतसाठी पुण्यातून निघालेल्या मंडळींमध्ये जितके सैनिकांची संख्या असेल त्यापेक्षा कमीत कमी 1.5 ते 2 पट बाजार मुणगे घेऊन जाण्याची वेळ आली. का? तर या बाजार मुणग्यांनी लढाईसाठी जाणाऱ्या सैन्याला शिवीशाप दिली. शिव्या शापांची आणि जोडीला सैन्यापेक्षाही मोठ्या बाजार मुणग्यांची फौज घेऊन सदाशिवराव भाऊ आणि विश्वासराव असे 2 पेशवे दिल्लीला गेले आणि नंतर पुढे पानिपतावर उतरले. बाजारबुणग्यांच्या असण्यामुळे सैन्याच्या हालचालींना मर्यादा येत होत्या, ते वेगाने हालचाल करू शकत नव्हते. नजीब शहाचं सैन्य आणि अब्दालीचं सैन्य अधिक चपळ आणि अधिक दमाचं होतं. मराठा सैन्याला 10-15 दिवस खायला अन्नसुद्धा मिळालेलं नव्हतं. जनावरं मारून खाण्याची त्यांच्यावर वेळ आलेली होती. अशा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये 14 जानेवारी अर्थात संक्रांतीच्या दिवशी पानिपतची लढाई झाली. या लढाईमध्ये दुपारपर्यंत विजय हा मराठ्यांचाच होणार आहे असं चिन्ह होतं, परंतु दुपारनंतर मात्र पारडं पालटलं. मुघलांची सरशी झाली, विश्वासराव भाऊ मारले गेले, सदाशिवराव भाऊ मारले गेले आणि सर्वसामान्य असे विश्वासराव सदाशिवराव मारले गेले. पर्यंत झालं आपलं. विश्वासरावांच्या आणि सदाशिवरावांच्या मृत्यूमुळे आणि कुंजपुरा इथे शरण आलेल्या अफगाणी सैन्याला विठ्ठल शिवदेव आणि विंचूरकरांनी स्वतःच्या सैन्याच्या मधोमध ठेवलं होतं. त्यांनी अचानक अल्लाहो अकबर घोषणा द्यायला सुरुवात केल्यामुळे एक संभ्रमावस्था निर्माण झाली की आपण हे युद्ध हरतोय का, आपल्या पिछाडीवरून पण मुघल सैनिकांनी हल्ला केला आहे का, आपण हे युद्ध हरतोय का, आपल्या पिछाडीवरूनही अफगाणी सैन्याने आपल्यावर हल्ला केला आहे का, अशी साधारण भीती निर्माण झाली. आणि त्यानंतरच्या घटनाक्रमामध्ये मराठा सैन्य सर्वत्र पांगलं आणि पानिपतावर मराठ्यांचा पराभव झाला. पानिपतावर जरी मराठ्यांचा पराभव झाला तरी मराठे ज्या पद्धतीने लढले त्याचं मुक्तकंठाने कौतुक साक्षात मराठ्यांचा शत्रू असलेल्या अब्दालीने केलं आहे. त्याचा बखरकार बखरीत लिहितो की त्या दिवशी रुस्तम आणि इन्स्तेजाद हे जरी मराठ्यांविरुद्ध लढायला आले असते तर त्यांनी मराठ्यांना लढताना बघून तोंडात बोट घातलं असतं. एवढ्या धैर्याने, एवढ्या ताकदीने, एवढ्या क्रौर्याने मराठे लढले आहेत. मराठ्यांच्या या प्रतिकारामुळे सुद्धा पठाण आणि रोहिले थिजून गेले. त्यामुळे युद्ध जिंकलेला अब्दाली सुद्धा नंतर नानासाहेब पेशव्यांना जेव्हा पत्र पाठवतो त्यावेळी तो त्यांना सांगतो की यमुनेच्या अलीकडील सगळा भाग आमच्याकडे राहू द्या, यमुनेच्या पलीकडील भाग तुमच्याकडे राहू द्या, आम्हाला तुमच्याशी संघर्ष करण्याची इच्छा नाही, यापुढे मी या दिशेला येणार सुद्धा नाही. आणि पानिपतला पराभव म्हणून न बघता पानिपतला आपला सैन्यानी गाजवलेला असीमित पराक्रम, असा पराक्रम की ज्यामुळे आपला शत्रू सुद्धा थिजून गेला, या दृष्टीने बघणं अत्यंत आवश्यक.
पठाण यांच्याबद्दल पाकिस्तानात असं म्हटलं जातं की अल्लाने पहिले इंसान बनाया, उसके बाद में पठाण बनाया. म्हणजे पठाण ही अल्लाची सुद्धा सर्वोत्कृष्ट केलेली निर्मिती आहे. अशा पठाणांना शौर्यामध्ये आणि क्रौर्यामध्ये आणि युद्धभूमीवर लढण्यामध्ये कोणत्याच पातळीवर मराठा सैनिक कमी पडले नाहीत. मराठा सैनिक पानिपतावर लढले ते हे राष्ट्र आमचं आहे, या सीमांचं रक्षण आमचा धर्म आहे म्हणून लढले. भारताच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांपासून पानिपतावर लढणाऱ्या मराठ्यांपर्यंत आसेतु हिमाचल भूमी आमची आहे, हा संपूर्ण आमचा देश आहे, हे ठामपणाने बोलण्याचं धाडस आणि त्यासाठीची कृती ही मराठे वगळता अन्य कोणीही केलेली नाही. त्यामुळे पानिपतच्या लढाईच्या आपण ज्या नकारात्मक बाजू बघतो त्या थोड्याशा बाजूला ठेवूया आणि पानिपतच्या या सकारात्मक बाजूसुद्धा आपण बघणं आवश्यक आहे. पानिपतच्या लढाईमध्ये एका दिवसात लाखभर बांगडी फुटली हे जसं सत्य आहे, तसं पानिपतचा नंतर महादजी शिंद्यांनी अत्यंत क्रूर सूड घेतला हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पानिपतच्या पराभवानंतर महादजी शिंद्यांनी परत एकदा दिल्लीवर हल्ला चढवला, दिल्ली काबीज केली. मुघलांच्या राजस्त्रियांची बेअब्रू करणाऱ्या समस्त नजीब खानाच्या सहकाऱ्यांची, त्याच्या मुलाची अत्यंत क्रूर हत्या केली गेली. त्यांची चामडी कोपरापासून ढोपरापर्यंत सोलून काढली गेली. नजीब खानाचा तर मृत्यू झाला होता, त्याची जी कबर होती त्या कबरीला सुरुंग लावून तो कबर सुद्धा उद्ध्वस्त केली गेली की तुझ्यामुळे आमचे 1 लाख वीर शिपाई मारले गेलेले आहेत. पानिपत जेव्हा आपण समजून घेतो त्यावेळेला पानिपतचा आपण घेतलेला क्रूर सूड सुद्धा आपण समजून घेतला पाहिजे. आपण मराठे आहोत, आपण अजेय आहोत, आपल्याला कोणीच पराभूत करू शकत नाही, हा आत्मविश्वास आपण आपल्यामध्ये जागृत करून घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी ठिणगी पेटवली होती ती पानिपतपर्यंत सुद्धा प्रज्वलित होती. त्यानंतर 1857चं स्वातंत्र्य समर सुद्धा मोठ्या प्रमाणात मराठ्यांनीच लढलेलं आहे. 1857च्या स्वातंत्र्य समरानंतरचा सुद्धा रणसंग्राम 1920 सालापर्यंत लोकमान्य टिळकांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनीच लढलेला आहे. त्यामुळे या देशाकडे देश म्हणून बघणारे आणि आसेतु हिमाचल आमच्या मालकीची भूमी आहे असा ठाम विश्वास असणारे आपण लोक आहोत. आपल्या इतिहासातली ही 6 सोनेरी पानं आपण एकदा नाही, दोनदा नाही, वारंवार वाचली पाहिजेत आणि न्यूनगंड, जातीभेद अशा छोट्या छोट्या गोष्टींचा त्याग केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतीला परत एकदा अभिवादन करून मी माझी ही 6 सोनेरी पानं संपवतो. धन्यवाद.
चहा पिऊया.